नमस्कार, मी जीतरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारताच्या आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय घेऊन आलोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की काही महिन्यांपूर्वी पुण्यातील कोथरूड भागामध्ये एका महिलेला 3 दलित मुलींनी आश्रय दिला. त्यावरून ज्या पद्धतीनं पोलिसांनी त्या मुलींना टार्गेट केलं, ज्या पद्धतीने त्या प्रकरणामध्ये एकूण राजकीय हस्तक्षेप झाला, आज त्या विषयाचा अत्यंत महत्त्वाचा असा कोर्टाने आदेश दिलेला आहे. त्या पीडित तरुणींवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना टॉर्चर करून त्यांना जातीवाचक शिवीगाळ करण्याचा प्रकार पुणे पोलिसांनी केला होता. त्या पुणे पोलिसांच्या विरोधात पुण्याच्या न्यायालयाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे अंतिमतः आदेश दिलेले आहेत आणि या एकूणच या सगळ्या लढाईला एक मोठं यश या निमित्तानं प्राप्त झालेलं आहे. घटनाक्रम असा होता की औरंगाबाद शहरातील एक महिला जी तिच्या सासरच्या जाचाला कंटाळून घर सोडून पुण्याला निघून आली होती आणि पुण्यात आल्यानंतर एका तरुणीकडे तिने एका रात्री थांबण्यासाठीचा आश्रय मागितला होता. त्या तरुणीने त्या महिलेला आश्रय दिला. ही घटना ती जी महिला आहे तिचे सासरे जे होते सखाराम सानप हे निवृत्त पोलीस अधिकारी होते आणि त्यांनी त्यांच्या पोलिसी खात्यातील अधिकारांचा वापर करत त्या तरुणीला शोधण्यासाठी पुणे गाठलं आणि ज्या तरुणींनी या महिलेला आश्रय दिला होता त्यांच्या घरामध्ये औरंगाबाद पोलिसातील अमोल कामठे, संजीवनी शिंदे, धनंजय सानप, विनोद परदेशी या छत्रपती संभाजीनगरमधील पोलिसांनी येऊन त्या तरुणींच्या घरात कपड्यांची झाडाझडती घेतली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली आणि बेकायदेशीररित्या त्यांना खाजगी वाहनातून पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तिथे सुद्धा त्यांना मारहाण करण्याचा आरोप त्या तरुण मुलींनी केला होता. त्याविरोधात या पोलिसांच्या म्हणजे औरंगाबाद पोलिसांच्या विरोधात पोलिसांनी FIR दाखल करावी म्हणून जवळपास म्हणजे सकाळी 11 वाजल्यापासून तर पहाटे 4 वाजेपर्यंत या मुलींनी त्या पोलीस स्टेशनमध्ये संघर्ष केला. त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे असतील, Vanchit Bahujan Aaghadi चे युवा नेते सुजात आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर, स्वतः बाळासाहेब आंबेडकर पोलीस अधिकाऱ्यांशी बोलले आणि याविषयी पोलिसांनी गुन्हा दाखल करावा. म्हणजे ॲट्रॉसिटी केसेसमध्ये, जाती अत्याचाराच्या केसेसमध्ये पीडितेने जर सांगितलं तिच्यासोबत अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, तर सुरुवातीला पोलिसांची जबाबदारी असते की त्यांनी तो गुन्हा दाखल करून घ्यावा लागतो. परंतु राजकीय हस्तक्षेप आणि थेट गृहमंत्रालयाकडून पोलिसांना जे अभय मिळालं होतं त्या बळावर त्यांनी तो गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. शेवटी 153 अंतर्गत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने न्यायालयाचं दार ठोकवण्यात आलं आणि जवळपास 3 महिन्याच्या लढ्यानंतर आज ती कोर्टाची ऑर्डर आलेली आहे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्याचे पुण्याच्या कोर्टाने आज आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये भारतीय न्याय संहितेचा म्हणजे BNSचा सेक्शन 310, 140(3), 74, 333, 62, 115(2), 352, 351(3), 3(5) आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट 1989चा 31R, 31S, 31W1, 31W2 या जवळपास 13 कायद्यांच्या कलमांच्या अंतर्गत पुणे पोलिसांनी औरंगाबाद पोलिसांच्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. एकूण 8 लोकांवर हा गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील ज्या पोलिसांवर गुन्हा दाखल झाला आहे त्यामध्ये आहे अमोल कामटे, संजीवनी शिंदे, धनंजय सानप, विनोद परदेशी ही चौघजण औरंगाबाद पोलीसमध्ये कार्यरत आहेत. त्यानंतर कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या प्रेमा पाटील, श्रुती ढाकणे आणि सखाराम सानप. हे सखाराम सानप म्हणजे औरंगाबादमधील जी महिला सासरच्या जाचाला पळून आली होती तिचे सासरे आणि एक अनोळखी व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातली अत्यंत धक्कादायक गोष्ट अशी आहे की ज्या पुणे पोलीस आणि औरंगाबाद पोलिसांनी या मुलींची, तरुणींच्या घराची झाडाझडती घेतली, तेथून पोलिसांनी जवळपास 5,000 रुपये किमतीचे सोन्याचे कर्णफुलं चोरून नेले. म्हणजे मी मगाशी जे कलम वाचले त्या कलमांमध्ये दरोड्याचं सुद्धा कलम आहे. म्हणजे खाकी वर्दीतील गुंडे किंवा खाकी वर्दीतील चोर त्यांचं रूप कसं असेल त्याचा हा प्रकार आहे. आणि या माझ्या हातात आज जी पुणे पोलिसांनी जी FIR दाखल केलेली आहे ती FIRची ही कॉपी आहे. पहिल्यांदाच ही कॉपी सार्वजनिक झालेली आहे आणि त्या संदर्भातील व्हिडिओ आपण करतोय. या FIR कॉपीमध्ये अनेक धक्कादायक खुलासे आहेत ज्या तरुणींनी जबाबमध्ये सगळं नोंदवले आहे आणि जवळपास 5,000 रुपये किमतीचा रोख मालमत्ता चोरीचा ऐवज पोलिसांवर संबंधित तरुणींनी केलेला आहे. यामध्ये जर आपण पाहिलं की पुणे पोलिसांची भूमिका <clears throat> अत्यंत मुजोरपणाची होती. म्हणजे ACP CP ऑफिसमध्ये रात्री उशिरापर्यंत आंदोलन केल्यानंतर सुद्धा पुणे पोलिसांनी त्या कुठल्याही घटनेला दाद दिलं नव्हतं. एकूणच महाराष्ट्रातील गृह खातं, महाराष्ट्रातील पोलीस खातं कशा पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांना ट्रीटमेंट देते, कशा पद्धतीने वागणूक देते हे संबंध देशाने पाहिलं. याआधी सुद्धा परभणीमध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कस्टोडियल डेथच्या संदर्भात पोलिसांनी दिलेली वागणूक आणि शेवटी या संदर्भातील लढा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे सर्वोच्च न्यायालयापर्यंत घेऊन गेले आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा खालच्या कोर्टाचा म्हणजे औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम राखत परभणी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले होते.
तर ही एक अत्यंत महत्त्वाची अशी घडामोड आहे की पुणे पोलिसांच्या आणि औरंगाबाद पोलिसांच्या 8 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि 13 गंभीर कलम त्यांच्यावर दाखल झालेले आहेत. न्यायाच्या या विजयाच्या लढ्यातला हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पाऊल आहे. या संदर्भामध्ये वेळोवेळी प्रबुद्ध भारताच्या निमित्तानं, प्रबुद्ध भारताच्या माध्यमातून आपण हा विषय घेऊन आलेलो आहोत. लवकरच कायदेशीर तरतुदीनंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना अटक करणं आणि पुढची न्यायालयीन प्रक्रिया पार पाडणं हा त्याच्यातला पुढचा टप्पा असणार आहे. या तरुणींच्या संघर्षाला, त्यांच्या लढ्याला ज्या पद्धतीनं Vanchit Bahujan Aaghadi असेल आणि काही सामाजिक कार्यकर्ते असतील ज्यांनी उचलून धरलं आणि या देशामध्ये न्यायासाठी एक साधी FIR नोंदवून घेण्यासाठी सुद्धा 3-3 4-4 महिन्याचा संघर्ष करावा लागत असेल तर सर्वसामान्य जनतेचा काय हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतो. राज्यातील गृह खातं असेल, केंद्र सरकार असेल, राज्यातील महाराष्ट्र सरकार असेल, ही कशा पद्धतीनं देशातील जनतेकडे, राज्यातील जनतेकडे पाहते आणि पीडित तरुणांना, पीडित तरुणींवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सुद्धा एवढा मोठा संघर्ष, रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई लढावी लागते, हे खरं म्हणजे राज्यात सरकारचं आणि गृह खात्याचं हे अपयश आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.